गुरु हे ब्रह्म आहेत, जो सृष्टीचा स्वामी आहे, ज्याला जनरेटर असं देखील म्हणतात. म्हणजेच ब्रह्म हे सृष्टीचे निर्माते आहेत, ते सृष्टी निर्माण करतात. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी महाराजांना त्रिवार वंदन करून, दादांना प्रणाम करून तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओचा विषय असाच आहे की स्वामींना मुजरा का करतात किंवा स्वामींना त्रिवार मुजरा का करतात. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु हे ब्रह्म आहे, जो सृष्टीचा स्वामी आहे, ज्याला जनरेटर असं देखील म्हणतात. म्हणजेच ब्रह्म हे सृष्टीचे निर्माते आहेत, ते सृष्टी निर्माण करतात. त्याचप्रमाणे विष्णू म्हणजे संयोजक, म्हणजे सृष्टीचं पालन विष्णू महाराज करतात, विष्णू देवता करतात. तर गुरु हेच महेश्वर आहेत, म्हणजे शिव हे संहारक आहेत. आणि गुरु साक्षात परब्रह्म, म्हणजेच परब्रह्म म्हणजे सर्वोच्च देवता, सर्व शक्तिमान. या शक्तीपुढे पुढची कोणतीच शक्ती नाही, तर या शक्तीच्या पलीकडे कोणतीच शक्ती नाही असा याचा अर्थ होतो. तर गुरु हे ब्रह्मा विष्णू महेश कसे, तर गुरु ज्ञानाची निर्मिती करतो. ज्याप्रमाणे ब्रह्मदेव हे सृष्टीची निर्मिती करतात, त्याचप्रमाणे गुरु हे ज्ञानाची निर्मिती करतात. आणि ज्याप्रमाणे विष्णू हे सृष्टीचं पालन करतात, त्याचप्रमाणे गुरु हे ज्ञान टिकवतात आणि शिवसंहारक आहेत. तर ज्याप्रमाणे शिव हे सृष्टीचा संहार करतात, त्याचप्रमाणे गुरु हे अज्ञानाचा नाश करतात, वाईट गोष्टींचा नाश करतात. आणि अशा प्रकारे गुरु हे ब्रह्मा विष्णू महेश असं म्हणून ओळखले जातात. म्हणजेच गुरुला साक्षात परब्रह्म म्हणतात. तर आपले स्वामी महाराज हे आपले गुरु आहेत. अर्थातच हे ब्रह्मा विष्णू महेश या तीनही देवतांचा अवतार आहेत. ते मूळ आहेत, दत्त स्वरूपात प्रकटले. एक रूप म्हणजे आपले स्वामी महाराज आहेत आणि ते आपल्याला गुरुरूपात आपल्या कल्याणासाठी या पृथ्वीवर प्रकटले. तर अर्थातच ते ब्रह्मांड नायक आहेत. तर स्वामी महाराज आपले ब्रह्मांड नायक आहेत, म्हणजेच ब्रह्मांडावर यांची पूर्ण सत्ता आहे. आणि ज्या शक्तीची ब्रह्मांडावर पूर्ण सत्ता आहे, अशा शक्तीपुढे आपण जर हात जोडून नमस्कार केला तर असं हे योग्य आहे का? तर त्यासाठी स्वामी महाराजांना मुजरा करतात. आता पुढचा प्रश्न असा येतो की स्वामी महाराजांना त्रिवार मुजरा का करतात, म्हणजे 3 वेळा मुजरा का करतात? तर अर्थातच स्वामी महाराज हे दत्त स्वरूपात प्रकटले, हे मूळ आहेत.
ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा पूर्ण अवतार म्हणजे दत्त महाराज आणि यांच्या रूपात स्वामी महाराज प्रकटले. म्हणून ब्रह्मा, विष्णू, महेश हे तीन देवता आहेत, म्हणून या तीन देवतांचा एक अवतार म्हणजे आपले स्वामी महाराज आहेत आणि अर्थातच यामुळे त्रिवार मुजरा स्वामी महाराजांना केला जातो. तर स्वामी महाराजांना समजून घेण्याचं कार्य सेवा आपण केली पाहिजे. आता स्वामी महाराजांना 3 वेळा मुजरा केल्यानंतर आपण डोकं टेकवावं, नाक घासावं आणि मग नमस्कार करावा, असं अशा प्रकारे स्वामी महाराजांना मुजरा करतात. ही जी महाशक्ती आहे म्हणजे आपले स्वामी महाराज आहेत. तर आपण त्रिवार मुजरा केल्यानंतर म्हणजे त्रिवार मुजरा करायचा, त्यानंतर डोकं टेकवायचं, मग नाक घासायचं आणि नमस्कार करायचा. तर अशा प्रकारे स्वामी महाराजांना मुजरा करतात. अर्थातच ही पराकोटीची शक्ती आहे, परब्रह्म आहेत आणि यांच्यापुढे आपण पूर्णतः नतमस्तक झालोय असा याचा अर्थ होतो. म्हणजे आपण यांना पूर्ण सरेंडर केलंय की म्हणजे स्वामी जसं म्हणतात की जो मला अनन्य भावे शरणागत येईल त्याचा योगक्षेम मी चालवेल, त्याचप्रमाणे म्हणजेच स्वामींना आपण पूर्ण मनापासून सरेंडर केलंय, आपण त्याला अनन्य भावाने शरणागत गेलोय असा याचा अर्थ होतो. तर यासाठी स्वामींना त्रिवार मुजरा करतात. नाक यासाठी घासतात की आपल्याकडून काही चूक झाली असेल तर त्यासाठी आपण स्वामी महाराजांना माफी मागतो आणि स्वामींना आपल्या कल्याणासाठी, आपल्याला चांगली बुद्धी देण्यासाठी आपण नमस्कार करतो. आपण अनेक केंद्रांमध्ये किंवा स्वामींच्या मठामध्ये देखील बघितलं असेल की स्वामी महाराजांचा जो फोटो असतो तो खूप मोठा असतो आणि बाकी इतर ज्या देवता असतात त्यांचे फोटोही छोटे छोटे असतात. तर याचा अर्थ देखील असाच होतो की स्वामी महाराज हे ब्रह्मांडाचे नायक आहेत, पूर्ण जगाचे चालक, मालक, पालक आहेत आणि त्यामुळेच स्वामी महाराजांचा फोटो मोठा असतो. त्याचप्रमाणे सर्व देवता देखील असतात. कुलदेवीचा फोटो असतो, नवनाथ महाराजांचा फोटो असतो, गणपती बाप्पाचा फोटो असतो, गायत्री मातेचा देखील फोटो असतो. अशा सर्व फोटो हे केंद्रामध्ये किंवा मठामध्ये स्वामींच्या फोटो शेजारी असतात. अर्थातच स्वामी महाराज ब्रह्मांडाचे नायक आहेत. तर त्याचप्रमाणे आपण कोणतीही सेवा करण्याअगोदर म्हणजे कोणत्याही देवी देवतांची सेवा करण्याअगोदर आपण स्वामी स्तवन बोलतो. तर अर्थातच आपण गुरूंना वंदन करतो. गुरु हे ब्रह्मा, विष्णू, महेश आहेत म्हणून गुरूंना आपण वंदन करतो, गुरूंची स्तुती करतो आणि त्यानंतर इतर देवी देवतांची सेवा करतो. अर्थातच ही सेवा स्वामी महाराजांपर्यंतच पोहोचते. आपण कोणत्याही देवी देवतांची सेवा केली तर ही स्वामी महाराजांपर्यंत पोहोचत असते. तर गुरुला साक्ष मानून आपण या देवी देवतांची सेवा करतो. स्वामी महाराजांना त्रिवार मुजराच का करायचा तर याचं कारण आता तुम्हाला समजलंच असेल. तर जेव्हा आपण स्वामी महाराजांना मुजरा करतो तर त्यानंतर आपण स्वामी महाराजांक पाठ करून कधीच निघायचं नसतं, स्वामींची आज्ञा घेऊन मगच निघायचं असतं. तर अर्थातच हे रूल्स नाही आहेत, याची कारणे फक्त तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. अर्थातच आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका राहू नये किंवा कुठल्या प्रकारचा प्रश्न पडू नये यासाठी मी तुम्हाला सांगण्याचा हा छोटासा प्रयत्न केला आहे. तर अर्थातच आपल्या मनामध्ये भक्तिभाव असला पाहिजे आणि जेव्हा आपण भक्तिभावाने पूर्ण श्रद्धेने स्वामींना सरेंडर करतो, म्हणजे आपण पूर्ण समर्पित करतो, त्यावेळेला ही शक्ती आपल्याला नक्कीच मदत करते आणि आपला योगक्षेम नक्कीच चालवते. तर आपल्या सर्व सेवेंचं फळ देणारं एकमेव शक्ती म्हणजे आपले स्वामी महाराज आहेत आणि म्हणूनच आपण कोणतीही सेवा सुरू करण्या अगोदर स्वामी स्तवन म्हणतो, स्वामींना वंदन करतो, स्वामींचा जप करतो आणि त्यानंतरच इतर देवी देवतांची आपण सेवा करतो. तर अगदी थोडक्यात सर्वांना समजेल अशी माहिती देण्याचा मी अगदी छोटासा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते तुम्ही मला नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. पुन्हा भेटूया अशाच काही माहितीसोबत, नवीन अनुभवांसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांनी काळजी घ्या, आनंदात राहा, सेवा करा, सेवेकरी घडवा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणून आजच्या व्हिडिओला इथेच संपवते. तर भेटूया अशाच काही नवीन स्वामी अनुभवांसोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.